दुकानात कसला कार्यक्रम आहे हो? हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. कशाबद्दल? मकर संक्रांतबद्दल. आणि मकर संक्रांत होऊन आता तीन दिवस झाले आणि आता ह्यांनी चालू केल्यात. आणि ह्यांनी सगळ्यांना हे जिथं जेवढ्या पण बायका बसल्या त्या सगळ्या बायकांना त्यांच्या नवऱ्याच्या शब्दात नाव घेतल्याशिवाय पुढं जायचं नाही. नाही नाही, काय चा चांगलं घ्यायचं नाव लगेच घ्यायचं.
मुंबईची मुम्मादेवी, कलकत्त्याची कालिका, संतोषरावांचं नाव घेते दिगंबरची बालिका.
आई हा चला नेक्स्ट. ए चल उठा उठा, तयार राहायचं लगेच, वेळ नाही आमच्याकडे. उठा पट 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 पट. ही तर दर्शी नुसतं खायलाच बसलेली आहे. जरा सुद्धा हा, जरा सुद्धा ब्रेक घेत नाही. हा, हातावर वर धरायचं असं. हा हा.
असं सहज गेले दारात, नजर गेली आकाशात, संजय रावांचा फोटो भारताच्या नकाशात.
आणि
झालं एवढंच होतं, एवढंच होतं. मला काय सुचलं
हा, माईक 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 द्या, माईक घेऊन जा घरला.
नाही.
हा.
आशिया खंडात भारत देशात कराड तालुक्यातील ओगलेवाडी माझे गाव. गावात मध्ये माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, बाबासाहेब माझे बाप. अंगणात लावते जाई जुई, अलका माझी आई. पाण्याला जाते गवळण, कमाल मंगल माझी मावळण. पाण्यात ठेवते कुईन, वैष्णवी माझी बहीण. पाण्यात सोडते नाव, अभिजित सागर संग्राम माझे भाऊ. पाण्यात ठेवते हंडे पालते, मंगेश नाना माझे चुलते. पाण्याला लावते बत्ती, आशा गीता माझ्या चुलत्या. पाण्याला लावते पंती, महादेवरावांची मी अखंड सौभाग्यवती.
ते माईक मध्ये काय होतं त्यात बघालता. हा चला नेक्स्ट. धन्यवाद. हे भारी नाव टाळ्या वेळा वाजवतीला, एकटीच वाजवली.
महादेवाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, बबनराव माझ्यासाठी आहेत खास.
हम्म, इकडे येऊन मारा डास. हा उठा. हा, हे नाव घ्यायचं.
सगळ्यांनी घ्यायला आणि
हम्म, ठाकूर.
गहू तांदळाचे भरले सूप, महादेवांचा स्वभाव आहे भारी खूप.
अरे देवा. शंभो. हा नाही. हा
हे घ्या, हे घ्या.
यांचं एकदम पाच घ्या तुम्ही.
नाही बाई, मला बारकं बारकं येतंय.
लय लय जाते त्या.
लावली बॅटरी ठेवली बाकावर, कृष्णात रावांचे नाव घेते दर्शनाच्या नाकावर.
ही दर्शना.
हा.
हा
चहा केला नेऊन गेला, चिवडा केला ताजा, कृष्णात रावांचे नाव गेला पहिला नंबर माझा. झालं झालं.
झालं. मग असं किती जण आहे तुमचाच पहिला नंबर घ्यायचा? हा कृष्णात राव आहेत आहेत किती जणी?
एकच की.
मग तुमचाच नंबर येणार की दुसरा नाही येणार कुणाचा? हा, चल ए, उठ.
कृष्णाला एक आठ आहे त्या.
हा
कृष्णाला एक आठ आहे त्या.
एक शाट.
एकशे आठ आहे तो कृष्णाला, पण आमच्या कृष्णाला एकच आहे.
ऍडव्हान्स मध्ये सोळा.
थांबा ठेवतो.
नाव चांगले गेले, नवरा संध्या मारतोय तुला.
चांदीची सायकल, सोन्याची सीट,
हे, हल. हल.
मी आणि संभाजी डबल सीट.
ए, मी आणि संभाजी. अ, चल चांगलं घे नाव.
आणि कुठलं घेऊ आता?
हा घे. मेथीची भाजी, पालक भाजी, चांदी शीट असलं सोडून घ्यायचं.
भाजीत भाजी मेथी.
हा नाही म्हणून सांगितलं तसलं घ्यायचं नाही.
हम्म, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, संभाजीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हम्म.
हम्म, झालं की राखलंय ना हो आता.
राख की मान मग. काय दादागिरी करून?
मग दादागिरीत एक नंबर.
हा हा दे दुसरीला. आता आहा.
खाऊ काय वडा आता?
का बाई का
सोन्याचे मणी घरभर पसरले, अशोकरावांचे नाव घेते माहेर विसरले.
माहेर विसरले? हा, ही पहिली बाई आहे महाराष्ट्रातली माहेर विसरलेली.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, आनंदरावांचं नाव घेते विठ्ठल रुक्माई.
आओ वर जरा ते. हा.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी. थांबा.
काय नवऱ्याचं नाव विसरला?
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, आनंदरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा.
आ, मंगळसूत्रातल्या दोन वाट्या, एक एक सासर एक माहेर.
हा. आनंदराव हिला घाला दोन काट्या.
ओ, थांबा की. एक सासर एक माहेर आणि आणि
आणि आणि काय पुरी सासर पुरीच माहेर, लेका सासर त्याचं माहेर काढाय सगळ्यांचं.
विसरलं.
हा हा कोण आहे नेक्स्ट?
मंगळसूत्रातल्या मंगळसूत्रात दोन वाट्या, हळ- एक सासर एक माहेर, आनंदरावांसाठी सोडलं मी माहेर.
सोड बाई सोड, घरातले बी कटाळे असतील. इकडं इकडं इकडं
ते आहेत की.
ए धर सपना.
सपना.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, स्वप्नीलरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वात, स्वप्नीलरावां अगरबत्तीचा वास, स्वप्नीलरावांच्या तोंडात पेढ्याचा घास.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, कृष्णातरावांच्या हातात बकऱ्याची नळी.
ते दे की हातात तिचा.
सॉरी.
हा.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, कृष्णातरावांच्या हातात बकऱ्याची नळी.
हम्म आणि
हा.
सरांच्या हातात माईक द्या आता. सरांच्या हातात माईक द्या.
सरांच्या नाही, हिच्या हातात द्या. माझा काय संबंध नाही.
नाही हाय
ये नाव घेऊ कुणाचं?
मॅडमांच्या हातात देते.
हम्म.
मॅडमांचं.
म्हणजे बायको.
अहो मी हे वडा खायला.
हे मोठं की बारकं?
हे तुला घ्यायचं असलं घे, ते खाशील.
नाही, मी कशाला वडा खाल्लाय की आता.
ती काय घेता काय काय होय हे पण वडा म्हणून खायला. हम्म.
ए ओव्हर ऍक्टिंग नाव घे.
ए ओव्हर ऍक्टिंग काय तुझ्यामुळे माझ्यामुळे चाललंय तुझं ओव्हर ऍक्टिंग काय. इचलकरंजी गाव चांगलं, भोवतीनं बंगलं, बंगल्याला खोल्या, खोल्याला दारं, दाराला कड्या, कड्याला कुलप, कुलपाचा हात, पत्रोळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, आळंदीला जावा, आळंदीचा मेवा, कोकणातलं फणस, फणसाचं गरं, खाताना लावतात बरं, अजितरावांचं नाव घेताना तानभूक हार. महादेवाच्या देवळात मो काय चुकलं नाही नाही.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
महादेवा देवळात काढते रांगोळी मोराची, अजितरावांचं नाव घेते कन्या आहे थोरांची.
खोताची होती
निशिगंधाची पोल नेहमी वाकडी, अजितरावांचं नाव घेतो लक्ष दे इकडे.
दर मी घेतो.
काय घेऊ नको, चांगलं घे.
हा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, कल्याणीचं नाव घेतो कवितेचं मान राखून.